दोडामार्गमध्ये तिलारी भागात कर्नाटकातून महाराष्ट्र राज्याच्या हद्दीत गोवा पासिंगच्या कारमधून बकरा सदृश मटण वाहतूक करताना एका मुस्लिम धर्मीयाला दोडामार्ग पोलिसांनी पकडलं. कारसह त्या संशयिताला दोडामार्ग पोलीस ठाण्यात नेत असताना हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी ते बकरा मटण नसून गोमांस असल्याच्या संशयावरून जमाव करून ती कार जाळली आणि त्या संशयित मुस्लिम धर्मियाला सुद्धा जबर मारहाण केली. पोलिसांनी यावर कायदेशीर कारवाई करत मारहाणकर्त्यांना आणि कार जाळणाऱ्यांना तात्काळ अटक केली. त्यांना न्यायालयात हजर केलं. त्या सर्वांना पोलीस कोठडी सुद्धा झाली आहे. या घटनेदरम्यान भाजपाचे हिंदुत्ववादी नेते मंत्री नितेश राणे यांनी भाजपाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्यासह दोडामार्गमध्ये जाऊन अटक झालेल्या कार्यकर्त्यांना धीर दिला. त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही असे जाहीरपणे सांगितले. दोडामार्गच्या या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संशयित गोमांस वाहतूक आणि घडलेल्या घटनेची मोठी चर्चा सुरू आहे. या घटनेत नेमकं घडलंय काय आणि प्रकाश झोतात अद्याप आलं नाही काय हे आपण पाहणार आहोत. पाहूयात इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अलीकडच्या दीड दोन वर्षांच्या काळात भाजपाचे जहाल हिंदुत्ववादी नेते असा ज्यांचा उल्लेख करावा लागेल ते म्हणजे महाराष्ट्राचे मंत्री नितेश राणे यांच्याकडून महाराष्ट्रात जिथे जिथे हिंदू धर्मविरोधी घटना घडेल तिथे तिथे प्रत्यक्ष भेट देऊन हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पाठबळ देणे, त्यांना मोरल सपोर्ट देण्याचं कर्तव्य नितेश राणे पार पाडत आहेत. अलीकडेच मानखुर्द येथे दुर्गामातेच्या मूर्तीसंदर्भात झालेली घटना हे त्याचे अगदी ताजे उदाहरण म्हणावं लागेल. जेव्हा जेव्हा हिंदू धर्मियांच्या सण, परंपरा, हिंदूंच्या पूजनीय देवदेवतांच्या बाबतीत कुरघोडी करण्याचा प्रकार अन्य धर्मियांमधील काही विघ्नसंतोषी माथेफिरूंकडून घडला तेव्हा तेव्हा नितेश राणे यांनी त्या ठिकाणी जाऊन हिंदू धर्मयोद्ध्याची भूमिका ठामपणे बजावून आपल्या उपजत राणे स्टाईलने अशा विघ्नसंतोषींना इशारा दिल्याचे दिसून येते. हिंदूंची आगळीक करणाऱ्यांना केवळ इशाराच देऊन नितेश राणे थांबत नाहीत, तर स्थानिक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवून हिंदू धर्म रक्षणासाठी लागणारे सर्वतोपरी सहकार्य नितेश राणे यांच्याकडून केलं जातं. त्यामुळे हिंदू धर्मविरोधी घटना घडतात किंवा हिंदूंच्या श्रद्धास्थानांना ठेच पोचवून भावना दुखावण्याच्या घटनास्थळी जेव्हा नितेश राणे भेट देणार हे समजताच स्थानिक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या मनात एक विश्वास निर्माण होतो की आपल्यासोबत आपला पाठीराखा आहे.
कुठे गेले ते गंगा जमुना तहजीबवाले? मोठा भाईचारा आहे ना? मग आमच्या देवीचा हात तोडल्यानंतर का आम्हाला लेक्चर द्यायला येत नाही? का या जिहाद्यांना समजवत नाही? काय असे काय प्रकार करू नका. मग आम्हाला मीडिया समोर मोठा भाईचारा, सर्व धर्म समभावचे टेप रेकॉर्डर चालवत बसतात. मग आमच्या देवी देवतांवर जे काय वाकड्या नजरेने बघणारे लोक आहेत, मी तुम्हाला सगळ्या हिंदूंना आज शब्द देऊन जातो की हे जे राज्य सरकार हे हिंदुत्वादी विचाराचं राज्य सरकार आहे, लक्षात ठेवा.
गुरुवार पंचवीस सप्टेंबर रोजी दोडामार्ग तालुक्यात गोमांस वाहतूक करत असल्याच्या संशयावरून भाजपा पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या समक्षच मोहम्मद कुरेशी याला बेदम मारहाण केली. संशयित गोमांस वाहतूक करत असलेली कार सुद्धा त्यांनी जाळली. दोडामार्गमधील या घटनेत सुद्धा मंत्री नितेश राणे यांनी संशयास्पद गोमांस वाहतूक आणि विक्री विरोधात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी हिंदू धर्म रक्षणाच्या दृष्टिकोनातून ही पावलं उचलली असे म्हणत त्यांची पाठराखण केली. आमच्या कार्यकर्त्यांनी हिंदू धर्मरक्षणाची भूमिका बजावली आहे. घडलेल्या घटनेवर कायदेशीर कारवाई करण्याचे काम पोलीस यंत्रणा करत आहे आणि आम्ही आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांसोबतच आहोत असं गुरुवारी मध्यरात्री दोडामार्ग येथे जाऊन त्यांनी ठामपणे सांगितलं.
प्रोसिजर वाईज जे काय लवकरात लवकर त्यांना सुखरूप कसं बाहेर काढता येईल ती जबाबदारी माझी आहे, समजून घ्या. जे काय वकील चांगला देऊ, चांगला व्यवस्थित त्यांना बाहेर काढू, कारण शेवटी त्यांनी धर्मासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून हे पाऊल उचललेलं आहे, समजलं ना. आपल्या धर्मासाठी काम केलेलं आपण त्यांना व्यवस्थित सुखरूप आणण्याची जबाबदारी ही माझी आहे, हे मी तुम्हाला सगळ्या जणांना शब्द देतो इथे.
दोडामार्गमध्ये या घडलेल्या घटनेच्या काही वेगवेगळ्या बाजू आहेत, त्या पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मुळात गोमाता ही हिंदू धर्मियांमध्ये अत्यंत पवित्र स्थानी आणि पूजनीय आहे.
महाराष्ट्र राज्य शासनाने गायीला राज्यमाता गोमाता असा दर्जा सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यापुरता विचार केल्यास गोमांस ज्याला बीफ म्हटलं जातं त्या बीफला महाराष्ट्र राज्यामध्ये बंदी आहे. त्यामुळे महाराष्ट्रात बीफचे खाटीखाने सुद्धा नाहीत. जरी महाराष्ट्रात बीफला बंदी असली तरी सुद्धा बीफ म्हणजेच गोमांस अथवा बैल पाडा यांचे मांस खाणारा समाज सुद्धा महाराष्ट्रामध्ये आहे हे नाकारून चालणार नाही. अर्थात कोणी कशाचं मांस खावं हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. महाराष्ट्रालगतच्याच कर्नाटक आणि गोवा राज्यात मात्र बीफवरती बंदी नाही आहे. तिथे कत्तलखाने सुद्धा आहेत. त्यामुळेच हे बीफ कर्नाटक अथवा गोवा राज्यातून महाराष्ट्रात आणले जाते आणि बीफ खाणाऱ्यांना त्याची विक्री केली जाते हे उघड वास्तव आहे. महाराष्ट्र राज्यातील कायद्याने पाहिलं तर गोमांस अथवा बीफची वाहतूक करणं, त्याची विक्री करणे हा कायद्यानं गुन्हा आहे. त्याविरोधात कायदेशीर कारवाई सुद्धा केली जाते आणि अशीच कारवाई दोडामार्ग पोलीस गुरुवारी पंचवीस सप्टेंबर रोजी करत होते. ही एक बाजू झाली. दुसरी बाजू बघता गोमाता ही हिंदू धर्मियांसाठी अत्यंत पूजनीय आणि पवित्र. साहजिकच याच धार्मिक भावनेतून दोडामार्गमधील भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी गोमातेची कत्तल करून तिचे मांस वाहतूक केल्याच्या संशयाच्या रागातूनच मोहम्मद कुरेशी याची गाडी जाळली आणि त्याला सुद्धा बेदम मारहाण केली. ही झाली दुसरी बाजू. याच घटनेची आणखीन एक बाजू आहे, ती म्हणजे मंत्री नितेश राणे यांनी घेतलेली याबाबतची भूमिका. महाराष्ट्रात सध्या महायुतीचे सरकार आहे. भाजपाचे देवेंद्र फडणवीस हे या महायुती सरकारचे मुख्यमंत्री आहेत. या महायुती सरकारमधील सर्वात मोठा पक्ष जो आहे तो म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची हिंदुत्ववादी भूमिका कधीच लपून राहिलेली नाही. त्यामुळेच दोडामार्गमध्ये संशयित गोमांस वाहतूक आणि विक्री संदर्भात घडलेल्या घटनेदरम्यान महाराष्ट्राचे मंत्री आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी थेट दोडामार्गमध्ये मध्यरात्री जाऊन भाजपा आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गोमांस वाहतूक आणि विक्री विरोधात हिंदू धर्म रक्षणासाठी उचललेले हे पाऊल आहे असे म्हणत आपल्या सर्व कार्यकर्त्यांची पाठराखण केली. या घटनेतून पुन्हा एकदा नितेश राणे यांनी दाखवून दिले की हिंदुत्व आणि हिंदू धर्म रक्षणासाठी आपण ठाम आहोत. याच घटनेतील आणखीन एक बाजू आहे, ती म्हणजे सिंधुदुर्ग पोलीस यंत्रणेची. पोलिसांच्या म्हणण्यानुसार बकरा सदृश्य मटण वाहतूक करणारी कार आणि त्या कारचा चालक मोहम्मद कुरेशी याला विजघर चेकपोस्ट जवळ पकडण्यात आल्यानंतर दोडामार्ग पोलीस त्या कारसह मोहम्मद कुरेशी याला विजघर येथून दोडामार्ग पोलीस ठाण्यात आणत होते. त्या कारमध्ये स्वतः पोलीस बसून ही कार दोडामार्ग पोलीस ठाण्याकडे आणत होते. दोडामार्ग पोलीस ठाण्यामध्ये ही कार आणण्याआधीच बेळगाव ते दोडामार्ग या रोडवरती पाताळेश्वर मंदिराजवळ तिलारी भागामध्ये या कारमधून गोमांस वाहतूक करत असल्याच्या संशयावरून भाजपा आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या पन्नास ते साठ जणांच्या जमावाने ही कार अडवली. त्या कारच्या काचा फोडल्या कारमधून मोहम्मद कुरेशी याला ओढून बाहेर काढलं, त्याला लाथा बुक्क्यांनी मारहाण केली, त्याला दांड्यानी जीवघेणी जबर मारहाण करण्यात आली. त्यानंतर त्याची कार जी आहे ती पेट्रोल ओतून जाळून टाकण्यात आली. मोहम्मद कुरेशी याला जबर मारहाण करून त्याला गंभीर दुखापत सुद्धा करण्यात आली. बकरा सदृश्य अथवा गोमांस वाहतुकीच्या संशयातून ती कार आणि मोहम्मद कुरेशी यासह पोलीस दोडामार्ग पोलीस ठाण्यात पुढील कायदेशीर कारवाईसाठी येत होते. या घटनेदरम्यान पोलीस आपले कर्तव्यच पार पाडत होते. त्यात अडथळा आणून भाजपाचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांकडून जी कायद्याविरोधात घटना घडली त्या विरोधात पोलिसांनी आपले कर्तव्य पार पाडत असताना दोडामार्ग नगरपंचायतचे भाजपाचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, भाजपा तालुकाध्यक्ष दीपक गवस, महेंद्र खरवत, वैभव रेडकर, विजय कांबळे या पाच जणांना तात्काळ अटक केली आणि अन्य पन्नास ते साठ जणांवरती गुन्हा दाखल सुद्धा केला. अटक करण्यात आलेल्या वरील पाचही आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना तीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. धर्मरक्षण करत असताना कायदा मोडून, कायदा हातात घेऊन कुरेशी याला झालेल्या जबर मारहाणीचं आम्हीच काय, मानवतावादी दृष्टिकोन असणारा कोणीच समर्थन करणार नाही. या सर्व घटनाक्रमात काही बाबी प्रकर्षाने दिसून येतात. पहिलं म्हणजे घडलेल्या घटनेत सापडलेलं मांस हे गोमांस होतं की बकरा मांस होतं हे रासायनिक प्रयोगशाळेमधील पृथक्करणानंतरच सिद्ध होईल. कोल्हापूर किंवा कलिना मुंबई येथील रासायनिक प्रयोगशाळेमध्ये हे पृथक्करण केलं जातं. दुसरं हे की गोमाता हा भावनिक आणि श्रद्धेचा विषय असल्यामुळे भाजपा लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि अन्य कार्यकर्त्यांच्या भावनांचा उद्रेक होऊन पुढील घटनाक्रम घडला. तिसरं म्हणजे सुरुवातीला वीजघर येथे संशयित कार आणि मोहम्मद कुरेशी याला पकडल्यानंतर पुढील कारवाईसाठी दोडामार्ग पोलिसांनी उचललेले पाऊल आणि संबंधित कार आणि कुरेशी याला दोडामार्ग पोलीस ठाण्यात आणत असताना भाजपा पदाधिकारी आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या राड्यानंतर सिंधुदुर्ग पोलीस दलाने कोणताही दबाव न घेता घडलेल्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत गंभीर कलमानुसार केलेली कारवाई ही योग्यच म्हणावी लागेल. त्यासाठी पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम, डीवायएसपी विनोद कांबळे, दोडामार्ग पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांचं कौतुकच करायला हवं. आणि चौथं म्हणजे स्वतःची हिंदू धर्मयोद्धा अशी ओळख निर्माण केलेले हिंदुत्ववादी भाजपा नेते आणि राज्याचे मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी या घटनेत भाजपा पदाधिकारी, लोकप्रतिनिधी तसेच हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे असल्याचे आणि हिंदू धर्म रक्षणासाठी आपण आपल्या कार्यकर्त्यांसोबत असल्याचा संदेश या घटनेतून दिला आहे. नितेश राणे यांना पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदी विराजमान झाल्यानंतर राज्यभरात हिंदू धर्मविरोधी घडलेल्या अनेक घटनांमध्ये नितेश राणे यांना कडवट हिंदुत्वाची भूमिका घेताना संपूर्ण राज्यानं आणि सिंधुदुर्गातील जनतेने सुद्धा पाहिलं आहे. पण मंत्री झाल्यानंतर नामदार नितेश राणे यांच्या होम पिचवर सिंधुदुर्ग जिल्ह्यात गोमांस वाहतूक विक्रीचा संशय आणि त्यातून झालेली कारची जाळपोळ आणि संशयिताला झालेली बेदम मारहाण अशी गंभीर घटना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच घडली. आणि या घटनेत सुद्धा मंत्री नितेश राणे यांनी हिंदू धर्मयोद्धा ही आपली ओळख आणखीनच गडद केल्याचं दिसून आलं.